पत्नीने घटस्फोट देऊन दुसरे लग्न केल्याचा राग मनात धरून पहिल्या पतीने आपल्या साथीदाराला सोबत घेऊन पत्नीच्या दुसऱ्या पतीवर खुनी हल्ला केला. धारदार हत्याराने केलेल्या हल्ल्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. सोनल उर्फ सुमित पटेकर, राहणार पवळे चौक, कसबा पेठ असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी प्राजक्त सोनल उर्फ सुमित पटेकर, वय 34, राहणार कसबा पेठ यांनी फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी सनी राजेंद्र मारटकर, राहणार खडकी गवळीआळी आणि त्याच्या साथीदारावर खून, खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला आहे. आरोपींच्या हल्ल्यात प्राजक्ता ह्या देखील गंभीर जखमी झाल्या आहेत. ही घटना 1308, अग्रवाल प्राईड, तिसरा मजला, फ्लॅट नंबर 07, पवळे चौक, कसबा पेठ येथे मंगळवारी दिनांक 6 दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सनी हा फिर्यादी महिलेचा पहिला पती आहे. दोघांचा घटस्फोट झाला आहे. घटस्फोटानंतर प्राजक्त यांनी सोनल उर्फ सुमित यांच्यासोबत विवाह केला आहे. त्याचा राग आरोपी सनी यांच्या डोक्यात होता. त्यातूनच सनी याने आपल्या एका साथीदाराला सोबत घेऊन दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास महिलेच्या कसबा पेठेतील घरात घुसला. त्यावेळी फिर्यादी महिला, त्यांची सासू आणि पती गप्पा मारत बसले होते. काही कळण्याच्या आतच सनी आणि त्याच्या साथीदाराने धारदार शस्त्राने सुमित यांच्यावर खुनी हल्ला केला. त्याच्या डोक्यात, तोंडावर आणि हातावर वार करण्यात आले. हा प्रकार पाहून फिर्यादींनी पती सुमित याला वाचवण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यावर देखील सनी याने डोक्यात आणि हातावर वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. गंभीर जखमी झाल्याने सुमित यांचा जागीच मृत्यू झाला.